सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ. Jay Baba, खबरों में आगे, खबरों के पीछे.
शिर्डी मतदारसंघात पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात उभ्या असलेल्या काँग्रेसच्या उमेदवार सौ प्रभावती ताई घोगरे यांना विखे पाटलांचा एवढा राग का, हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रवरेचा इतिहास उलगडला तर सौ प्रभावती घोगरे या कोल्हारचे मोठे प्रस्थ असलेले स्वर्गीय शंकर नाना खर्डे यांच्या कन्या. स्वर्गीय शंकर नाना खर्डे हे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे वडील स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांचे कट्टर राजकीय विरोधक. त्यामुळे विखे यांना टोकाचा विरोध करणाऱ्या घराण्यातून सौ प्रभावती घोगरे या लोणी खुर्दच्या घोगरे कुटुंबात सून म्हणून आल्यात. या ठिकाणी शिर्डीचे पहिले आमदार स्वर्गीय चंद्रभान दादा घोगरे यांच्या सौ प्रभावती घोगरे या सूनबाई आहेत. स्वर्गीय चंद्रभान दादा घोगरे पाटील हे एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरला शिर्डी मतदारसंघात पहिले आमदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर मात्र पंधरा वर्ष मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे काका अण्णासाहेब मस्के हे आमदार राहिले. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवपासून मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे या मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहे. दरम्यान चंद्रभान दादा घोगरे यांचे चिरंजीव एकनाथ पाटील घोगरे यांनीही एकोणावीसशे नव्वद साली अण्णासाहेब म्हस्के विरोधात निवडणूक लढवली, मात्र त्यात घोगरे यांचा पराभव झाला. त्या अगोदर प्रवरा कारखान्याच्या निवडणुकीत खर्डे घोगरे यांनी अनेकदा विखेंचे विरोधात पॅनल उभे केले, परंतु त्यांना त्यात यश आले नाही. त्यामुळे तेव्हापासून खर्डे घोगरे पाटील कुटुंब यांची ओळख कट्टर विखे विरोधी अशी झाली आहे. ती आज तगायत कायम आहे. म्हणजेच मंत्री विखे पाटील यांच्या विरोधात उभ्या असलेल्या सध्याच्या उमेदवार सौ प्रभावती घोगरे या कोल्हारच्या स्वर्गीय शंकर नाना खर्डे या विखे यांच्या विरोधात असणाऱ्या घराण्यातून आल्या आणि विखे यांचे कट्टर विरोधक असणाऱ्या घोगरे कुटुंबाच्या सुनबाई झाल्या. या दोन्हींचा समान धागा एकच, तो म्हणजे त्यांचे माहेर आणि सासर हे दोन्ही कट्टर विखे विरोधक. यातून सौ प्रभावती घोगरे या परंपरागत विखे विरोधी असणाऱ्या कुटुंबातून आलेले आहेत हे स्पष्ट होते. शिवाय ज्या काळात स्वर्गीय शंकर नाना खर्डे आणि स्वर्गीय चंद्रभान दादा घोगरे हे स्वर्गीय पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या विरोधात राजकारण करत होते, तेव्हा त्यांना आताचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे मामा म्हणजे माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय अण्णासाहेब शिंदे हे प्राधान्याने मदत करायचे, रसद पुरवायचे हे जुन्या लोकांना माहीत आहे. मात्र त्याही काळात विखे यांना चितपट करण्यात खर्डे आणि घोगरे यांना यश आले नाही, ही सुद्धा या कुटुंबाच्या मनात सल असू शकते हे नाकारता येणार नाही.
आजही सौभाग्यवती प्रभावती घोगरे यांना माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची मदत आहे. हा केवळ योगायोग नाही तर काळ बदलला असला तरी खर्डे घोगरे विरुद्ध विखे पाटील यांच्यातील राजकीय खुन्नस, संघर्ष पूर्वीही होता आणि आजही असल्याचे सौभाग्यवती घोगरे यांच्या भाषणातून दिसून येते. त्यामुळे सौभाग्यवती प्रभावती घोगरे या कट्टर विखे विरोधी घराण्यातून आलेल्या असल्याने त्यांना विखे पाटील यांना एवढा टोकाचा विरोध आहे हे आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. त्यामुळेच त्यांच्या भाषणामध्ये त्या सक्का शेजारी पक्का वैरी या भावनेतून बोलताना दिसतात. दोन पिढ्यांचं राजकीय वैर या घराण्यामध्ये असल्याने आणि तेव्हाही स्वर्गीय अण्णासाहेब शिंदे आणि थोरातांकडून त्यांना मदत असायची. आजही बाळासाहेब थोरातांची सौ घोगरे यांना मदत आहे. थोरात यांच्या मदतीवरच सौ घोगरे यांची भूमिका भिस्त आहे हेही नाकारता येणार नाही. शेवटच्या टप्प्यापर्यंत ही रसद टिकून राहण्यावरच घोगरे यांचे निवडणुकीतील भवितव्य अवलंबून असल्याचे मानले जाते. ताज्या बातम्या, वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी दैनिक Jay Baba न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Jay Baba.